कळावा यासाठी मी एक तीनच गोष्टी या ठिकाणी सांगतो. दोन हजार चौदाचा पेट्रोलचा दर आजच्या दिवशी सव्वीस एप्रिलचा दोन हजार चौदाचा पेट्रोलचा दर होता बहात्तर पॉईंट सव्वीस रुपये लिटर आणि आज दोन हजार चोवीस एकशे चार पॉईंट अठ्ठेचाळीस रुपये लिटर हा पेट्रोलचा दर आहे. म्हणजे तुम्ही फरक समजून घ्या. डिझेलचा दर होता पंचावन्न पॉईंट एकोणपन्नास रुपये पर लिटर, आज डिझेलचा दर आहे एक्क्याण्णव पॉईंट शहाऐंशी पर लिटर. गॅसचा दर होता चारशे दहा रुपये एका गॅस टाकीचा, आज त्याच गॅस टाकीचा दर आहे साडे अकराशे रुपये. सांगण्याचा अर्थ हाच आहे की हे आजचे दिन म्हणजे कसले आजचे दिन दहा वर्षानंतरचे, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. या गोष्टीची जाणीव आपल्याला पहिल्या मिनिटापासून असली पाहिजे. खऱ्या अर्थानं आज देशभरात आपले प्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी हे एका शब्दाच्या भोवती या लोकसभेचा प्रचार करतायत. तो शब्द कुठला? तर तो शब्द म्हणजे गॅरंटी. मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, गॅरंटी हा शब्द देखील अरविंद केजरीवाल यांच्यापासून चोरी केलेला शब्द या ठिकाणी आहे. हे आपण विसरून चालणार नाही. अरविंद केजरीवाल यांनी काढलेला राजकारणात गॅरंटी हा शब्द अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीचे इलेक्शन असो, पंजाबचं इलेक्शन असो, गोव्याचं इलेक्शन असो, या तिन्ही इलेक्शन मध्ये गॅरंटी, गॅरंटी कार्ड ही गॅरंटी अरविंद केजरीवालची गॅरंटी होती म्हणून ती त्या ठिकाणी चालली, लोकांनी निवडून दिलं. परंतु हा प्रचाराचा शब्द, मुख्य शब्द सुद्धा चोरून वापरण्याचा प्रयत्न या पंतप्रधानांचा आहे. बंधूंनो, या मोदीच्या गॅरंटीची परिस्थिती आज अशी आहे संपूर्ण देशभरात. आपल्या कोल्हापुरात एक फेमस हॉटेल आहे, तावडे हॉटेल. सगळ्यांना माहित आहे ना तावडे हॉटेल? त्या तावडे हॉटेल सारखी मोदी की गॅरंटी आहे. चर्चा गावभर पण अस्तित्व शून्य. तावडे हॉटेल कुणी बघितलंय का? तसंच ही मोदी की गॅरंटी आहे, चर्चा गावभर पण अस्तित्व शून्य. त्याचा काय म्हणजे वस्तू स्थितीशी कुठलाही संबंध नाही, अशी ही मोदी की गॅरंटी आहे. खऱ्या अर्थानं अरविंद केजरीवाल यांनी ही गॅरंटी देऊन त्या ठिकाणी शिक्षण असो, आरोग्य असो, त्या ठिकाणी इतर सुविधा असो, इन्फ्रास्ट्रक्चर असो, या गोष्टीत त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर पूर्ण करायची पूर्ण त्या ठिकाणी प्रयत्न केला होते, पूर्ण करून दाखवले. परंतु आमचे पंतप्रधान हे गॅरंटी पूर्ण करणं सोडून द्या, पण अरविंद केजरीवाल असतील, आम आदमी पार्टीचे इतर नेते असतील, हेमंत सोरेन असतील, यांच्यावर जाणून बुजून दबाव टाकायचा, त्या ठिकाणी त्यांना तुरुंगात टाकायचं, पक्ष फोडायचा प्रयत्न करायचा, जर पक्षात आले नाही तर तुरुंगात टाकायचं, अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण या देशभरात चालू आहे. मित्रांनो, मला या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगावं लागेल, या ठिकाणी भाजपवाले नेहमीच घराणेशाहीचा उल्लेख करतात, घराणेशाहीवर टीका करतात. मला त्यांना आवर्जून काही उदाहरणं सांगायची आहेत आणि मग तुम्ही आमच्यावर घराणेशाहीची टीका करा. अहो, भाजपमध्ये भाजप हा पक्ष या देशातील सगळ्यात जास्त घराणेशाही असणारा पक्ष आहे. आता तुम्ही म्हणणार असं कसं, तुम्हाला मी नावं वाचून दाखवतो, ही घराणेशाही नाही का एवढंच मला सांगा. अमित शहा, जय शहा, राजनाथ सिंग, पंकज सिंग, वेद प्रकाश गोयल, पियुष गोयल, देवेंद्र प्रधान, धर्मेंद्र प्रधान, प्रेम कुमार, अनुराग ठाकूर, कैलास विजयवर्गीय, आकाश विजयवर्गीय, येडियुरप्पा, बी एस विजयेंद्र. यादी लय मोठी आहे. आता महाराष्ट्राकडे येतो. अर्जुन पवार, भारती पवार, रावसाहेब दानवे, संतोष दानवे, राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील, नारायण राणे, निले नितेश राणे, पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडे. अरे बाबांनो, तुम्ही गावावर घराणेशाहीचा आरोप करता, हे जे तुमच्या पक्षात चाललंय ह्या ही कुठली प्रकारची घराणेशाही आहे? नाही मग त्यांचा एक डायलॉग असते, नाही ती त्या कर्तृत्वानं मोठी झाल्यात, म्हणजे आपलं म्हणजे बाब्या, दुसऱ्याचं म्हणजे कार्ट, अशा पद्धतीचं राजकारण या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी चालू आहे. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीची लोक आणखी एका त्या ठिकाणी मुद्द्यावर बोलतात आणि तो मुद्दा म्हणजे भ्रष्टाचार. मला त्यांना सांगायचं आहे, अहो तुम्ही भ्रष्टाचारावर बोलताय, भ्रष्टाचारावर बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार काय? अहो भ्रष्टाचारानं बरबटलेला तुमचा पक्ष, सिंचन घोटाळेवाले तुमच्या एका मांडीवर, महाराष्ट्र सदन घोटाळेवाले तुमच्या दुसऱ्या मांडीवर, एन ए सी एल चे प्रताप सरनाईक तुमच्या एका काकेत, आदर्श घोटाळेवाले तुमच्या दुसऱ्या काकेत, अहो व्यापम घोटाळा तुमच्या घरचा, चिक्की घोटाळ्याचे जनक तुम्ही, आणि या देशातील सगळ्यात मोठे तीन घोटाळे भ्रष्टाचाराचे ते म्हणजे नोटबंदी, पीएम केअर फंड आणि सगळ्यात मोठा या देशाच्या इतिहासातील घोटाळा कुठला असेल तर तो म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्स, म्हणजे निवडणूक रोखे. ही भ्रष्टाचारानं बरबटलेली पार्टी आणि दुसऱ्यांवर आरोप लावताय. म्हणजे हे असं झालं की डाकू गब्बर सिंग आम्हाला अहिंसेचे धडे देतोय, अशा प्रकारची परिस्थिती आहे या भाजपवाल्यांची. आणि म्हणून मला त्यांना सांगायचं आहे, मुद्दे इकडे तिकडे भरकटू नका. तुम्हाला निवडणूक लढायची आहे, बिंदास लढा, निधड्या छातीनं लढा. तुम्हाला मुद्दे चर्चेत आणायचे आहेत, बेरोजगारीचे मुद्दे चर्चेत आणा. त्या ठिकाणी आज महागाईनं कळस घातलेला आहे, त्याच्यावर चर्चा करा. आज शेतकऱ्यांचं दाम तुम्ही दुप्पट करणार होता, त्या मुद्द्यावर चर्चा करा. हे सगळे मुद्दे.